खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दुसर्‍या कुटुंबाला होणार्‍या त्रासाचाही आमदार जाधव यांनी विचार करावा, भाजपा तालुकाध्यक्ष नीलेश सुर्वे यांचा खोचक सल्ला. माझ्यावर माझ्या कुटुंबावर टीका बदनामी केली जात असल्याचा माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होतो, आम्हाला झोपाही लागत नाहीत असं भावूक होऊन म्हणणारे आमदार भास्कर जाधव हे दुसऱ्यांच्या कुटुंबावर टीकात्मक बोलतात, त्याचा त्या कुटुंबालाही मानसिक त्रास होतो, त्याचा त्यांनी विचार करावा असा खोचक सल्ला गुहागर भाजपा तालुकाध्यक्ष नीलेश सुर्वे यांनी शृंगारतळी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिला. पुढे बोलताना सुर्वे म्हणाले, आमदार भास्कर जाधव यांना मी रडताना, हसताना व नाचतानाही पाहिले. त्यांचे गुढे फाट्यावरील रास्ता रोको आंदोलनाचे पथनाट्यही पाहिलं. नुकत्याच झालेल्या आमसभेत विशिष्ट समाजावर टीका करणे, पंतप्रधान मोदींचा मोद्या असा एकेरी उल्लेख करणं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नावं ठेवणं असं कृत्य त्यांच्याकडून होतंय. मात्र या नेत्यांवर टीका करताना थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगली पाहिजे. गुहागरमध्ये सुरुवातीची निवडणूक लढवताना यांनी घरेलू कामगारांचा पैसा टाकून येथे निवडणूक जिंकली. धाक दाखवणे, दबाव टाकणे अशी भीती निर्माण करूनच आमदार जाधव यांनी आजपर्यंत येथे निवडणूक लढवली असल्याचा आरोप सुर्वे यांनी केला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.